हातकलंगले तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षातर्फे परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ हातकलंगले तहसीलदारांना निवेदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षातर्फे परभणी या ठिकाणी भारतीय संविधान प्रकृतीची विटंबना करणाऱ्या जातीवादी प्रवृत्तीचा जाहीर निषेधाचे निवेदन हातकलंगले तहसीलदार माननीय सुशीलकुमार बेल्लेकर यांना पक्षातर्फे देण्यात आले. या निवेदनात काही मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये भारतीय संविधान प्रकृतीची विटंबना करणाऱ्या जातीयवादी प्रवृत्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या प्रकरणी आंबेडकर अनुयायी यांच्यावर शासनाने बेकायदेशीर गुन्हे दाखल केले आहे, ते ताबडतोब मागे घेण्यात यावे व सदर प्रकरणी जाणून बुजून आंबेडकरी चळवळीतील अनुयायी सोमनाथ सूर्यवंशी यास पोलीस कोठडीत नेऊन मारहाण केली व त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबास सरकारने भरपाई म्हणून 1 कोटी रुपये देण्यात यावे. ज्या पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, त्या पोलीस प्रशासनावर कठोर कारवाई करण्यात यावी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस म्हणतात की ज्या व्यक्तीने भारतीय संविधानाची विटंबना केली तो मनोरुग्ण होता असे म्हणत आहेत. मग सदर मनोरुग्णावर व्यक्तीला भारतीय संविधानाची प्रतिकृतीची विटंबना कशी करायची सुचली, याचा खुलासा महाराष्ट्र शासनाने करावा. त्या अनुषंगाने ज्या जातीयवादी व्यक्तीकडून भारतीय संविधानाची विटंबना करण्यात आली, त्यामागचे सूत्रधार कोण आहेत याचा शोध तात्काळ शासनाने घेण्यात यावा व त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. असं काय मागण्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे केल्या. वरील मागणीचा तत्काळ विचार झाला नाही तर महाराष्ट्रातील व देशातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने लाखोंच्या संख्येने आंदोलन करण्यात येईल.
परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिमेची विटंबना, या विटंबना देशाला एक खंतदायक करणारी गोष्ट आहे. या देशामध्ये नवीन सरकार आल्यापासून ही घटना पहिल्यांदाच, या घटने पहिल्याच दिवशी घटना घडते. हे खरोखर एक देशाला घटना एक कृत्यकारक आहे. तसेच या घटनेमध्ये जो भीमसैनिक काका सोमनाथ सूर्यवंशी याचा एक पोलिसांच्या हातून जो मर्डर झाला, मर्डर करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आज आज तहसीलदार कार्यालयावर एकूण पक्षाच्या वतीनं त्यांना निवेदन देण्यात आले आणि त्या ज्या अधिकाऱ्याने ज्यांना सुरवशी यांना मारहाण केली त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व शासनाने सुरवशी या कुटुंबाला 1 करोड रुपये द्यावेत अशी मी पक्षाच्या वतीनं विनंती करतो.